नमस्कार मित्रांनो, जर स्त्री पुरुषाला मनापासून पसंत करत असेल किंवा ती तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर ती या गोष्टीवरून तुम्हाला सहज समजू शकतं की स्त्री तुमच्यावरती खरं प्रेम करते आणि तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर पुरुषांनी हा व्हिडिओ नक्की लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, जेव्हा स्त्री तुम्हाला मनापासून पसंत करते तेव्हा ती फर्स्ट प्रायोरिटी तुम्हालाच देते आणि ती तुमच्याशी बोलण्याचा सतत प्रयत्न करते. नंबर 2, जेव्हा स्त्रीला असं वाटतं की तुम्ही तिच्याशी सतत बोलावं, तिला वेळ द्यावा, असं स्त्रीला जेव्हा वाटत असतं तेव्हा ती त्या पुरुषाला खरंच मनापासून पसंत करत असते. जी स्त्री तुमच्यावरती प्रेम करते ती सतत तुम्हाला तुमची काळजी करण्याचा प्रयत्न करते. तिला मनापासून तुमची काळजी वाटत असते. तुमच्या आवडीनिवडींकडे तिचं लक्ष बारकाईनं असतं. तुमच्या प्रत्येक गोष्टीचा ती बारकाईनं विचार करत असते. तुमच्या बोलण्यावरती तिचं लक्ष असतं. मित्रांनो, जर या गोष्टी देखील तुमच्यासोबत घडत असतील तर समजून जा ती स्त्री मनापासून तुम्हाला पसंत करत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.